आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
शिवसेनेचे सगळे उमेदवार निवडून येणार, आमदार महेंद्र दळवी यांचा पेण प्रचार सभेत दावा. पेण, प्रदीप मोकल. पेण नगरपालिका निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष राहून राहिले आहे. या निवडणुकीत महायुतीत बिघाडी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि आरपीआयशी युती झाली असून शिवसेना शिंदे गटाला महायुतीतून बाहेर ठेवल्याने अचानक शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक पदासाठी नव्याने 5 उमेदवार उभे करण्यात आले आहेत आणि हे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील असा दावा अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी पेण येथे झालेल्या जाहीर प्रचार सभेत बोलताना केला. संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये निवडणुकीचे वातावरण बिघडले आहे. कोण कोणाबरोबर चालले आहे हे आश्चर्य आहे. आघाडी आणि युती धर्म कोणी पाळला नाही. तसेच इथे काही धृतराष्ट्र आहेत जे महायुतीत मिठाचा खडा टाकतायत. याआधी पेण नगरपालिका निवडणुकीत भाजप पक्ष स्वबळावर निवडणूक लढवेल असा चित्र तयार झाला होता, परंतु राष्ट्रवादीचा मोठ्या नेत्याने महायुती तोडण्यासाठी सुपारी दिली, त्यामुळे हे चित्र निर्माण झाले आहे. परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्ही देखील आमची भूमिका दाखवून देऊ, असे आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितले. पेण नगरपालिकेला सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये भूषण कडू, प्रभाग क्रमांक 6 ब भरत साळवी, प्रभाग क्रमांक 9 ब विश्वास पाटील आणि प्रभाग क्रमांक 10 अ ज्योती म्हात्रे व 10 ब प्रकाश रामणे हे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार असून धनुष्य चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. यावेळी प्रत्येक प्रभागात जाऊन या सर्व उमेदवारांबरोबर अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 मध्ये संत रोहिदास नगर येथे प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी उद्धव कुथे उपजिल्हा प्रमुख, तुषार मानकवळे तालुका प्रमुख, दिनेश पाटील शहर प्रमुख, रोहन म्हात्रे युवासेना उपजिल्हा प्रमुख, गजानन म्हात्रे युवासेना तालुका प्रमुख, विलास कोळी, राहुल पाटील, कल्पना पाटील आदी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
खरं की महायुती व्हावी ही सगळ्यांची संकल्पना निश्चित होती. वरिष्ठांचा देखील त्याप्रमाणे आदेश तर निश्चित होता, पण रायगडचे काही महाभाग नेते आहेत त्यांना ही महायुती नको हवी होती आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्या पद्धतीने कशी विस्कळीत होईल त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या पक्षाला ॲडव्हान्टेज मिळण्यासाठी विशेषतः राष्ट्रवादीने महायुती धर्म पाळला नाही आहे, हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून पेणमध्ये आम्ही आमच्या ताकदीप्रमाणे 5 सीट या ठिकाणी उभ्या केल्यात. 100% खात्री आहे की आमचे सगळे पदाधिकारी आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत आणि शहर प्रमुख आहेत, यांनी अतिशय सुंदररित्या 5 उमेदवार उभे केलेत. खात्री निश्चित आहे की 5चे 5 उमेदवार निश्चित निवडून येतील. कदाचित आम्हाला थोडा उशीर झाला कारण आम्ही या चर्चेमध्ये राहिलो. कदाचित अगोदर आम्ही या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या असत्या, आम्ही पूर्ण पॅनल उभं केलं असतं. एवढी ताकद निश्चित सेनेची शहरामध्ये आहे. आणि पेनला खरं तर त्याची नितांत गरज आहे, कारण जर पेनचा परिसर बघितला तर इतर नगरपंचायतीच्या बाबतीमधला अतिशय खराब असं सगळं वातावरण एकंदर रस्ते, लाईट, पाण्याचं आहे. आणि म्हणून लोकांची जनतेचा अपेक्षा निश्चित होती की ते बदल पाहिजे. त्या बदल याच्यामध्ये आता जे आम्ही उमेदवार केलेत, आमच्या ज्योतिताई आहेत, आमचे कडू आहेत, इथे भरत साळवी आहेत, विश्वासजी आहेत, रमाणी आहेत, खूप छान उमेदवार आहेत जे लोकांमध्ये खऱ्या अर्थाने जनमानसातले आहेत आणि लोकांनी त्यांना मान्य केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये निश्चित आमच्या पाशी निवडून येणार अशी माझी खात्री.
बरोबर आहे. जसं आता मगाशीच सुद्धा म्हटलं आपण, पण भविष्यातल्या होऊ घातलेल्या पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील त्या बाबतीमध्ये असेच आपली भूमिका असेल, काय भूमिका असेल?
नाही, आम्ही नक्की याच्यात आता आम्ही अनुभव शिकलो, कारण एकंदर यांची पूर्वीपासून जी रणनीती आहे दुसऱ्याला कमी लेखणं, त्या पद्धतीने त्यांनी केलेला गेम प्लॅन त्यांचा जरी नगरपालिका निवडणूक सक्सेस झाला असला तरी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये किंवा ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण आमची रणनीती तयार करून उतरू. कारण एकंदर आता जी परिस्थिती जिल्ह्यामध्ये त्या त्या नेत्यांनी लोकांसमोर उभी टाकली त्याला छेद देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही सज्ज आहोत. आणि म्हणून आमच्या रणनीतीप्रमाणे आम्ही नक्की उतरू. या जिल्ह्यामध्ये आम्ही 3 आमदार आहेत, त्यापैकी एक मंत्री आहेत, तेव्हा आमची सर्वाधिक ताकद आहे आणि ती ताकद खऱ्या अर्थाने आम्ही निश्चित या ठिकाणी जिल्हा परिषद वापरू. कारण जिल्हा परिषद किंवा नगरपालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ज्यांनी आमदारांनी खासदार केलेत आणि आमदारांनी खासदारांनी असा जर खेळ केला तर मग त्या कार्यकर्त्यांना कोण न्याय देणार? मग त्या कार्यकर्त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्यांच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती नक्की निश्चित उतरणार आहोत आणि ती लढाई देखील खूप छान पद्धतीने आम्ही जिंकू.
एक मिनिट, एक मिनिट.
ताळमेळ नाही आहे, म्हणजे विरोधकांकडे आपण बघितलं की कशाचा कसा ताळमेळ अजिबात नाही आहे. खात्री होती की इथे एकतर्फे बीजेपी सीट लढेल असं एकंदर वातावरण इथे होतं, पण नेहमीप्रमाणे काही धृतराष्ट्र आहेत आपले जन्माला आलेले आहेत, ते नेहमी महायुतीमध्ये काहीतरी मिठाचा खडा टाकतात. आणि मग एका राष्ट्रवादीच्या बलाढ्य नेत्याने सुपारी दिली एकाला की काही झालं तरी महायुती तुटली पाहिजे, या अनुषंगाने तुला काहीतरी करावं लागेल. आणि त्रिवार सत्य आहे की या सगळ्या आता रायगडचं जे वातावरण बिघडलं, कारण कोण कोणाबरोबर चाललंय हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे आघाडी युती हा धर्म कोणीच पाळला नाही आहे. म्हणजे आघाडीतले पण काही घटक नेते पक्ष आहेत ते युतीमध्ये आहेत, युतीतले काही तिकडे आहेत. मग आम्ही देखील गेर बदलला, आम्ही पण बोलू त्यांना कुठेतरी याला चेकमेट द्यायला पाहिजे. मग आम्ही काही काँग्रेसबरोबर गेलो, कारण यांना हरवले पाहिजे निश्चित आहे. आणि मग रोह्यापासून सुरुवात केली, रोह्याला मी अनेक भाष्य केले, हे त्रिवार सत्य आहे. हे परवा आपण बघितलं की पुण्यामध्ये पार्थ पवारचा घोटाळा निघाला, या घोटाळा मागचा सूत्रधार कोण आहे तर त्यांच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. हे त्रिवार सत्य आहे आणि महाराष्ट्राने स्वीकारलं, तपासून बघितलं, व्हिजिलन्स लागलं, बाबा महेंद्र दळवी एवढा आरोप करतायत तो का सत्य आहे का? त्रिवार सत्य आहे, काही लपवण्यासारखं नाही आहे. कारण त्यांचं झाकून ठेवण्यासाठी दुसऱ्याचं उघडं करणं हे त्यांची कायमची नीती आहे. आणि मग राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी ते केलं, आता ते अंगलट आलंय. म्हणून मी दुसरा आरोप केला की ती सॉरी निघाली ना दिल्लीला आणि भारतीय जनता पार्टीच्या त्या ह्याच्यामध्ये बसायला चालले. तुम्हाला दिसेल की त्यांचे सुपुत्र येत्या 2 महिन्यामध्ये विधान परिषदेवरती जाताना कुठल्या पक्षाच्या आधारे जातात तेव्हा चित्र स्पष्ट होईल. कारण ह्या माणसाचा पूर्व इतिहास अतिशय वाईट आहे. कधीही त्यांनी कार्यकर्ता नेता जगवलाच नाही आहे. आपलं कुटुंब, मग आपल्या कुटुंबात मंत्री नाही तर झगडे करणार, पालकमंत्री पाहिजे झगडे करणार. आता ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसवलं पाहिजे म्हणून आम्ही सगळे एकत्र आलोय. भरतशेठच्या रूपाने आपण पालकमंत्रीपद मिळालंच पाहिजे होतं, पण आता त्यांचा बाळहट्ट आहे की आपल्या मुलीसाठी ते मिळालं पाहिजे, पण आम्ही ते रोखून धरलं, हा त्यांचा अपमान आहे. आणि मग सॉरी चिडली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काय माहिती आहे याच्यामध्ये कशी घडामोड चुकीची होईल या अनुषंगाने त्यांचा प्रयत्न आहे. त्यातला एक प्रकार हा पेणमधला निश्चित आहे. खरं पेणला कोणाची गरज नव्हती, पण त्यांच्या नेत्यांना कशा पद्धतीने गुमराह केलं, कसं फसवलं, कसे चीट केलंय हे आपण सगळं बघितलं. आणि मग दुसरे महाभाग तयार झाले, त्यांनाही आश्वस्त केलं की तुम्ही माझ्यावर आलात तर उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद बाबतीमध्ये आम्ही विचार करू. या सगळ्या गोष्टी लक्षात घेताना मी पण जिल्हा परिषद सदस्य राहिलोय, पक्षपत्र राहिले, मला जिल्हा परिषद प्रशासन चांगलं माहीत आहे. तेव्हा तिथल्या घडामोडीमध्ये मी बादशाह आहे. पण ही निवडणूक नगरपालिकेची त्या सगळ्यांना अक्कल शिकून जाणार आहे. कारण येणाऱ्या जिल्हा परिषद किंवा पुढची विधानसभा असेल, पेण तालुक्यामध्ये अधिराज्य करण्याची ताकद आपण नक्की घेऊया.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.